नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजकाल जर तुम्ही जिम जॉईन केली असेल किंवा तुम्हाला वजन कमी करायचं आहे, शुगरवर कंट्रोल ठेवायचं असेल किंवा हेल्दी राहण्यासाठी म्हणून सुद्धा तुम्हाला नियमित स्वरूपामध्ये sprouts खा असं सांगितलं जातं. sproutsमध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर आहे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स, फायबर्स आणि त्यामुळे तुमची बॉडीही डिटॉक्स होईल असे फायदे सांगितले जातात. तर आयुर्वेदाने अंकुरित धान्याबद्दल काय माहिती सांगितली आहे हे आपण आज जाणून घेऊया. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे नवनवीन व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आयुर्वेदामध्ये धान्याचे दोन प्रकार सांगण्यात आले आहेत, शिंबी धान्य वर्ग आणि शुकधान्य वर्ग. तर शुकधान्य म्हणजे काय, तर गहू, ज्वारी, बाजरी हे जे धान्य आहेत हे शुकधान्यामध्ये येतात आणि मूग, मसूर, मटकी, हरभरा, छोले, राजमा, वाटाणा हे शिंबी धान्य वर्गामध्ये येतात. आता या शिंबी धान्य वर्गाचे काय गुणधर्म आयुर्वेदामध्ये सांगितले ते पाहूयात. शिंबी धान्य हे मधुर कषाय रसाचे असे आहेत आणि वृक्ष गुणाचे आहेत. म्हणजे काय, तर याच्या कषाय रसामुळे शरीरामध्ये रुक्षता म्हणजे ड्रायनेस हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो. त्याचबरोबर हे जे कडधान्य म्हणजे शिंबी धान्य आहेत हे शरीरामध्ये वाताचा प्रकोप करणारे आहेत. वाताचा प्रकोप झाल्यामुळे मलप्रवृत्ती जी आहे ती बांधून होते. म्हणजेच जर तुम्हाला कॉन्स्टिपेशन असेल आणि तुम्ही जर कडधान्य किंवा मोड आलेली कडधान्य जर तुम्ही खाल्ली तर त्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास हा वाढू शकतो. त्यांना अचक्षुष्य असं सांगण्यात आलेलं आहे, म्हणजेच डोळ्यांसाठी ते फारसे हितकर नाहीयेत. विशेषतः ज्यांना डोळ्यांचा त्रास आहे किंवा जे वृद्ध आहेत, ज्यांची दृष्टी अगोदरच कमी झालेली आहे, अशा लोकांनी sprouts आणि कडधान्य हे कमी प्रमाणामध्ये खावे. शिंबी धान्यामध्ये असणारे सर्वच धान्य ही पचनासाठी गुरु आहेत, त्यामुळे ज्या लोकांचं पचन चांगलं आहे असे लोक याचं सेवन करू शकतात. पण ज्यांचा अग्नी मंद आहे त्या लोकांनी शक्यतो याचं सेवन हे कमी प्रमाणामध्ये करावं. त्यातही sprouts म्हणजे अंकुरित धान्य हे डाळींपेक्षा अधिक प्रमाणामध्ये पचायला जड आहे. त्यामुळे जे लोक आजारपणातून बाहेर पडलेले आहेत त्यामुळे त्यांचा अग्नी मंद झालेला असतो. जे वृद्ध लोक आहेत अशा लोकांचाही अग्नी मंद असतो किंवा ज्या लोकांना कोणताही जड पदार्थ खाल्ल्यानंतर अजीर्ण होतं अशा लोकांनी शक्यतो मोड आलेली कडधान्य ही खाऊ नयेत. जे लोक नियमित स्वरूपामध्ये व्यायाम करतात, ज्यांचा अग्नी बलवान आहे, अशा लोकांनी जर मोड आलेली कडधान्य खाल्ली तर ते त्यांना पचवू शकतात. परंतु अशा लोकांनी सुद्धा मोड आलेली कडधान्य खाण्यासाठी एक पद्धत आयुर्वेदाने सांगितली आहे. त्यामध्ये चरकाचार्यांनी सांगताना त्याला सस्नेह असं खाण्यासाठी सांगितलं आहे. तर सस्नेह म्हणजे काय, तर त्याला तूप किंवा तेलाची फोडणी द्यायची आहे. फोडणी देताना त्यामध्ये हिंगाची फोडणी द्यायची आहे, जेणेकरून त्याचा जो वात प्रकोप करण्याचा गुणधर्म आहे तो कमी होईल आणि तुपामुळे ते पचनासाठी अधिक सुलभ होईल, म्हणून त्याला तूप आणि हिंगाची फोडणी देऊन मगच त्याचं सेवन करायचं आहे. काही जण कच्च्या स्वरूपामध्ये sprouts खातात. आता हे कच्च्या स्वरूपामध्ये sprouts खाणं हे कितपत योग्य आहे? मुळातच आयुर्वेदाने कोणतंही अन्न हे कच्च्या फॉर्ममध्ये खाऊ नये असं सांगितलेलं आहे, कारण कोणतंही अन्न जर आपण कच्च्या स्वरूपामध्ये खात असू तर ते पचनासाठी अधिक जड होतं. त्यामुळे त्याला अग्निसंस्कार करूनच म्हणजे शिजवून मगच त्याचं सेवन करण्यासाठी सांगितलेलं आहे, जेणेकरून ते पचनासाठी सुलभ होतं. आता जर आपण अंकुरित धान्य हे कच्च्या स्वरूपामध्ये घेतलं तर मुळातच ते पचायला जड आहे आणि ते कच्च्या स्वरूपामध्ये खाल्ल्यामुळं ते अजूनच पचायला जड होतं. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे अजीर्ण स्वरूपाचे किंवा आम उत्पन्न होणं अशा प्रकारचा त्रास आपल्याला होऊ शकतो. आता आम उत्पन्न झाला किंवा आहार जर व्यवस्थित पचला नाही तर आहार उत्पन्न झाल्यामुळे सर्वात प्रथम जो धातू उत्पन्न होतो तो जो रसधातू आहे तो व्यवस्थित उत्पन्न होत नाही आणि त्याच्या परिणामस्वरूप तिथून पुढे उत्पन्न होणारे जे धातू आहेत रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र क्रमाने हे सर्व धातू हे व्यवस्थित उत्पन्न होत नाहीत आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार हे होऊ शकतात.